रूप संपदा दोन दिसांचे, धन संपदा धन संपदा रूप संपदा दोन दिसांचे. सोड तुझा अभिमान वेदांगी, सोड तुझा अभिमान.
अगदी मार्गाला मार्गक्रमण करू लागले की सगळ्या स्त्रिया माझ्याजवळ पाहतात. याला कारण काय, तर श्रीमंत बापाची पोर. माझ्या पितृदेवतेनं एवढं मोठं हे राज्य स्वतः सांभाळण्याचं कर्तव्य केलं. हे समोर दिसणारी एवढी राजधानी आहे ती माझ्या बापाची आहे. आणि एवढी श्रीमंती असताना मी एकुलती एक जन्माला आले. माझ्या मागावर एखादा बंधू नाही किंवा भगिनी नाही जन्माला आली. आणि म्हणून आमच्या पितृदेवतेने विचार केला, सरदार घराण्यात जन्माला आलेला एक वेदांग याच्याशी माझा विवाह करून दिला. माझा जन्म झाला राजघराण्यात, पण राजघराण्याचे संबंध सरदार घराण्याशी जुळण्याचं कर्तव्य का केलं, तर या राजगादीला कुणी ना कुणीतरी वारस हवा म्हणून वेदांगशी माझं लग्न केलं. एक श्रीमंत बापाची पोर एका सरदाराला देण्याचे कर्तव्य केलं. पण तरी पण लग्न झाल्यापासून ऐश आरामात आहे, कारण माझ्या नवऱ्याला राज्याभिषेक केला. हे सर्व राज्य बहाल करण्याचं कर्तव्य माझ्या बापानं वेदांगला केलं. पण वेदांगला जरी एवढं दिलं ना तरीही श्रीमंत बापाची पोर असल्यामुळे नवऱ्याला मुठीत ठेवलंय मी. माझा नवरा माझ्या शब्दाच्या बाहेर जाऊ शकत नाही. आणि असं असताना आतापर्यंत एकमेकाच्या विचारानं वागण्याचं कर्तव्य केलं. पण हल्लीकडे काही कळत नाही, नवरा वेळेवर काय येत नाही. बरेच दिवस झाले नवरा आमच्या सदनाच्या ठिकाणी आला नाही. पण माझा आत्मविश्वास आहे, आज आमच्या सौभाग्याची देवता निश्चितपणे आमच्या सदनाच्या ठिकाणी आतुरतेनं वाट पाहतील. आल्यानंतर एकमेकाची विचारपूस करून का आला नाही हे आल्यानंतर विचारायचं. गाई माझ्या अंगणी, गाई माझ्या अंगणी, गोड गाणे गात कोकिळा, गोड गाणे गात कोकिळा, गोड गाणे गात कोकिळा, गाई माझ्या अंगणी, गाई माझ्या, गाई माझ्या
गाई माझ्या गोड गाणे गाते कोकिळा, गोड गाणे गाते कोकिळा.
गोड गाणे गात कोकिळा, येई राया येई रे, येई राया येई राया येई राया येई रे, वाट तुझी मी पाहते रे. वाट तुझी, वाट तुझी, वाट तुझी पाहते रे. विरह माझा सहन होईना, विरह माझा, विरह माझा, विरह माझा सहन होईना. गोड गाणे गात कोकिळा, गोड गाणे गात कोकिळा, गोड गाणे गात कोकिळा. अरे काहीच कळत नाही. अलीकडे नवऱ्याची वाट बघते पण.